येईल ओंजळीत जग सार अपसुख, सामील होती र दिशा. सपान सकळल पापणीच्या खाचरीत, चढू दे त्याची र नशा.
युवा नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री अमोलदादा बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक
Olister infra private limited, Islampur, proprietor Amol Patil व आदित्य पाटील.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता.
युवा नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री अमोलदादा बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री किरण दाजी पाटील.
माननीय श्री सूर्यकांत शेठ पाटील.
Murlikrishna gold and finance, Vita, Araba petroleum, Borgaon, Murlikrishna petroleum, Wayphale.
आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी. लढलो अन जितलो भी काटच्या वाटवरी, दुश्मन भी आज मला.
युवा नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री अमोलदादा बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
देव माझा.
श्री विजय बापू सुर्वे, चेअरमन, सर्व सेवा सहकारी सोसायटी, खंबाळे.
शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा वाळी तेज नवे झळ.
युवा नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय श्री अमोलदादा बाबर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक माननीय श्री राजू राठोड, श्री संत सेवालाल group, Sevalal sports, Rajgarjana group. King maker social media पे छा गए. अमोलदादा बाबर यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न होणार. कार्यकर्त्यांच्यात उत्साह शिगेला. एनव्हीबी न्यूज चॅनलच्या वतीने अमोलदादांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खानापूर मतदारसंघात कोणतीही निवडणूक असो, व्यूहरचना आखण्यात ज्यांचा हातखंडा आहे असे कुशल नेतृत्व किंगमेकर बाबर गटाचे संकटमोचक अमोलदादा बाबर यांचा आज वाढदिवस. अमोलदादा बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांच्यात नवचैतन्य निर्माण झाले आहे. सध्या सोशल मीडियावर फक्त आणि फक्त दादा बाबर यांची चर्चा सुरू आहे.
अमोलदादा बाबर यांनी आतापर्यंत अनेक निवडणुकांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. गत विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आमदार सुहास बाबर यांच्या पाठीमागे खंबीरपणे अमोलदादा उभे होते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका व विटा नगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून अमोल बाबर यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांना रिचार्ज करण्यासाठी बाबर गटासाठी योग्य संधी आहे. उत्कृष्ट संघटन कौशल्य असल्याने अमोलदादा बाबर यांच्याकडे युवा वर्ग नेहमी आकर्षित होतो. आज अमोलदादा बाबर यांचा वाढदिवस असून सोशल मीडियावर अमोलदादा छा गये असे चित्र दिसत आहे. अमोलदादा बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.